आणखी एक विचारायचं आहे की तुमच्या आता एवढं सगळं कला प्रकार आपण तुमचे आपण तुम्ही एपिसोडच्या माध्यमातून आपण जवळपास सरांनी अठ्ठावन्न एकोणसाठ एपिसोड्स केले, त्या माध्यमातून तुम्ही सगळा तुमचा जीवन वृत्तांत सांगितला, तमाशाची परंपरा सांगितली, पेड सावळचं नातं या एपिसोडच्या माध्यमातून भागातून वेगवेगळ्या आपल्या समजलं. आज तुम्ही इतकी लिखाणं केली, इतकी बगनाटी लिहिली, इतकी कवनं रचली, तर ह्या सगळ्या कवनामधून किंवा लिखाणामधून एक असं दिसतं की तुमच्या लिखाणामध्ये फार प्रतिभाशाली असं लिखाण आहे, उच्चारामध्ये तुमच्या सुस्पष्टता आहे, तुमचं जे सादरीकरण आहे, जे भाषा आहे ते अतिशय शुद्ध आहे, उच्चारातला स्पष्टपणा आहे, भाषेतला शुद्धपणा आहे. आणि ह्या सगळ्यावर कुठं ना कुठेतरी तुमच्या आयुष्यात भेटलेल्या तुमच्या तमाशा कलावंतांचा किंवा लेखकांचा प्रभाव आहे. मग सगळ्यात जास्त तुमच्या आयुष्यात प्रभाव पडलेल्या असा एखाद्या तमाशा कलावंतांचा काय कोण कुणाचा प्रभाव पडला असं तुम्हाला वाटतं तुमच्या जीवनावर?
माझ्या जीवनावर प्रभाव तसा कुणाचाच पडला नाही, पण बाकी एक तमाशा ठरवाय गेली की पेडच्या शायरला घेऊन या. आता तुमच्या सावळीचे सिद्धगुंड पाटील, आता एक तिथली एक गमत तुम्हाला सांगतो.
हम्म.
त्यावेळेला जुंधळ्यावर तमाशा दसऱ्यातला सावळं जुंधळं गोळा करणार, अहो चांगलं पंधरा वीस पोती जुंधळं गोळा करायची आणि ती तमाशगिराची बिदागी तीच. मग ते तो काल पाठीमागं सरकत गेला आणि सुगंध आणि किसन तमाशा ठरवायला गेले जे श्रावणाचा. मग सिद्धगुंड पाटील म्हणले तमाशा ठरवा पण पेढ्याच्या शाहीरला घेऊन या, म्हणजे त्याच्यात देखत ठरलेला बरा, नाहीतर इथं ठरला तमाशा आणि तो आला नाही म्हणजे अवघड होईल. तो सिद्धगुंड पाटील. मग सुगंध चालत आला गावाकडं, चल म्हटला सुपारी ठरती आज, आणि असंच म्हटलं सिद्धगुंड पाटलानं तुला बोलवले, तो पहिलवानच होता गडी हो. मग गेलो, कसं कसं जुळणी कशी गेली रे शाहीर सिद्धगुंड पहिलवान, अर्धा होती माणूस. जुळणी काय नाही, आमची जुळणी आहे की व्यवस्थित आहे म्हटलं. शंकर मामा तिकडं येतोय, आम्ही दोघं ती काय, आणि म्हटलं मधू आहे, ही आमची जुळणी आहेच म्हटलं, काय काळजी करायचं काम नाही. त्यावेळेला ह्यो अशोकन तानाजी नव्हती त्यावेळेला, कलावंत झालेली नव्हती. मग किती सुपारी दिली द्या तुमच्या बेतानं काय असेल ती तुम्हाला योग्य वाटत असेल द्या. मग सुगंधानं अगोदरच सांगितलं होतं पाच हजार, त्या काळात म्हणजे पाच हजार जास्त होते.
हम्म. भरपूर झाले.
मग आता त्यानं पाच हजार सांगितल्यात, बरं साहेब तू किती म्हणतोयस? आता तुमचं गावच्या लोकांनी तुम्हाला विचारले त्यात आकडा कमी जास्त करून देऊन टाका की सुपारी. मी आणि कशाला म्हटलं तमाशाचा मालक आहे म्हटले, आम्ही तिघंजण मालक आहे म्हटलं. मग म्हटलं तीन हजार रुपये द्यायचा बेत आहे.
तिन्हीचा आकडा कशाला उगाच करताय म्हणले, वर एक पंचवीस रुपये टाका, वर एक अडीचशे रुपये टाका, आणि म्हणजे सव्वा तीन हजार रुपये होते ती, असं करा की. ती केलं, ठरली सुपारी. आम्ही दसऱ्याला गेलो. मग आता दसऱ्याला तमाशे एक एक दिवस करून जाते ती. आम्ही सात दिवस हजेरी द्यायची गण म्हणून घरात येऊन झोपायची, पुन्हा दुसऱ्या दिवशी हजेरी द्यायची ग.
बरोबर.
पण शेवटच्या दोन दिवस तमाशा कडेकोटच झाला पाहिजे, असा सावळाचा तमाशा व्हायचा.
आणखी एक शेवटचे एक दोन प्रश्न विचारतो की सगळ्या क- लोककला प्रकार जे आहेत त्या सगळ्या लोकप्रकार कला प्रकार जे आहेत त्या लो लोककलावंतांना अ, वेगवेगळ्या प्रकारचं स्थान शासन दरबारी दिलं जातं किंवा मोठमोठ्या महोत्सवामध्ये दिलं जातं, पण तमाशा कला या कला प्रकाराला अजूनही समाज मान्यता मिळत नाही किंवा तमाशा कलावंताच्या मुलांची लग्न होत नाहीत किंवा त्यांच्या घरी एखादं नातं जर नवीन जोडायचं असेल तर लोक कुजबूज करतात किंवा तमाशा कलावंतांना काही काही गावामध्ये गेल्यानंतर प्यायला पाणी सुद्धा दिलं जात नाही. मग ह्या तमाशा कला कलेची इतकी हेटाळणा कशासाठी किंवा हा तमाशाकडे बघण्याचा दृष्टिकोन लोकांचा वाईट कधीपासून झाला, किंवा असंही विचारायचं आहे की या तमाशा कलावंतांच्या बद्दल दृष्टिकोन चांगला निर्माण करण्यासाठी काय बदल अपेक्षित आहेत समाजामध्ये?
बदल व्हावा असं जीवाला वाटते, पण बदल झाला तर ह्या तरुणात होईल, पण जुन्या माणसात होत नाही. तुम्हाला सांगतो, एकोणीसशे अडुसष्ट अडुसष्ट एकोणसत्तरला सांगलीजवळ धामणे, इनाम धामणे म्हणून, तिथली सुपारी आम्ही धरली. ती किती दीडशे का पावणे दोनशे रुपयाची होती. मग तिथं आम्ही तमाशा घेऊन गेलो, सुगान मी आम्ही तमाशा घेऊन गेलो. मग चला म्हणजे तमाशा जेवाय चला. मग गेली सगळी त्या जेवायला तमाशा. पुन्हा मी बी गेलो एका घरात. जो बाळू कोळी म्हणून सरपंच होता त्याच्याच घरात. तुमचं गाव कोणतं? तमाशगीर. म्हटलं पेड. सा पेड सावळचा म्हटलं तमाशा आहे. पेडचा मी एकटाच आहे, पण सावळ्याची सगळी मंडळी आहे. बरं, ते तुमचे साहित्य घ्या जेवायचं. कुठं आहे म्हटलं साहित्य? तिथं म्हटलं भरड्याच्या पाट्या आहेत, ते भरड्याची पाटी स्वच्छ धुवून घ्या. मग दोन तीन पाट्या भरड्याच्या होत्या. त्याला म्हटलं त्यांना धुवून घ्या म्हटलं, कशाला घ्या ग बसायचं आपण घेऊया. भरड्याची पाटी स्वच्छ धुतली आणि आणली, अशी बाजूला ठेवली ना. असं अहो पुढं घ्या की म्हटलं, आता जेवण वाढायचं आहे. मग ती मटण त्यात, भाकरी त्यात, भात त्यात, त्या पाटीत सगळा खलबल काला करून तो खायचा आणि तमाशाला सुरुवात करायची. मग लेक्चर देताना म्हटलं, माझ्या धामणी इनाम धामणीच्या नागरिकांनो, गावच्या काय कार्यकर्त्यांनो, मला एक वाईट वाटलं ते बोलून धावणार आहे म्हटलं मी. तुमच्या गोठ्यात बांधलेली जनावरं तीच आम्ही जनावरं आहे. तुम्ही गोठ्यात किती गेलाय का आज? पण गोठ्याच्या दारात येऊन तुम्ही बसला. हे आमचा गोठा आहे जनावराचा, आणि तुम्ही काय बघताय जनावरांनी? ह्या भाषेचा कडक स्वभाव माझा होता. ह्या जनावरांचं काय बघणार आहे तुम्ही? जिथं माणसाला जनावराची वागणूक मिळते तिथं यायला आम्हाला लाज वाटते म्हटलं.
हं.
मग बाकीचं राहिलं बाजूला, लगेच सुगंधा सुगंधा कशा जेवून आला असतो? तर बरड्याची पाटी. तर म्हणलं जिथं पाहुणा आहेत म्हणलं कोळ्याचं माझ्या गावचं, मी मराठा आहे म्हणलं, शहाण्णव कोळी मराठा. सरपंचाच्या घरात जेवाय गेलो, त्या सरपंचानं मला भरड्याच्या पाठी जेवाय वाढलं. अरे का करता? एकाच परमेश्वराची लेकरं आहेत. आम्ही कसं म्हटलं मराठी मांग मार, आम्ही एका ताटात आण खातो. ही संस्कृती बदला, मग तमाशा यायचा बंद होईल. मग त्यावर एक जण म्हटला म्हटला हे बघा, ते किती बी ज्ञान सांगितलं तर आमच्या गावात चालत नाही. तुमचं आपलं गाणं चालू करा आणि तमाशा सुरू करा, बाकीचं काय बस. मग केला तमाशा सुरू.
असं म्हटलं जातं की लोक आपले लोकशाहीर पट्टे बापूराव सुद्धा म्हणायचे, शीघ्र कवी पट्टे बापूराव, की लवकर यावे सिद्ध गणेशा आतून कीर्तनवरून तमाशा. तमाशानं समाज प्रबोधन समाजाचं भरपूर केलं, तमाशानं चांगले संदेश दिले आणि अध्यात्म आणि शृंगाराचा मिलाप म्हणजे तमाशा असंही होतं.
हं. हो.
पण तमाशाकडे अश्लील ते अश्लील तमाशा अश्लील आहे असं लोकांचा समज का झाला किंवा कशामुळे झाला?
तो समाज असा झाला. आता पूर्वीच्या लोकांना त्या वाडवडिलांनी नावं ठेवणं चुकीचं आहे, पण जो पूर्वीचा तमाशा लिहित आली मंडळी, लिखाण करत आली, त्यात काही ठराविक शाहीर जे होते ते म्हणजे लाईन धरून लिहित होते, पण काही लेखकांनी असलेल्याशिवाय भानगडच केली नाही.
हं.
हम्म.
हं.
आता भाऊ फक्कड, त्याचं असलेलं म्हणजे झाकलं, भाषाप्रधान माणूस होता भाऊ फक्कड.
भाषा
मग बाबू कुपवाडकर, आता बाबू कुपवाडकराला आयुष्यात एखादं गाणं आलं नाही, आणि आता काळूबाळूची तुझी बारी व्हायची भाऊ फक्कडची, काळूबाळूची बा शिवासंभाची बाबूराव कुपवाडकराची.
हं. शिवसंभा.
तर बाबूराव कुपवाडकराची बहीण ह्या भाऊ फक्कडला दिली होती. ती का? भाऊ फक्कड हा तुऱ्याचं गाणं लिहिणारा,
हं.
आणि या बाबूराव कुपवाडकरानं आपली बहिणीबरोबर त्याचं लग्न करून दिलं. मग दोन्ही बाजूने त्यानं लिखाण केलं, इकडं कलगीचंही आणि इकडं तुऱ्याचंही. भाऊ पकडणं इश्क पाखरू तिकडं लिहून दिला, मित्रप्रेम तिकडं लिहून दिला, मित्रप्रेम काळू बाळूकडं लिहून दिला, इथं गडी श्रेष्ठ केला आहे.
हं.
मित्रप्रेम बाबूराव कुपवाडकराला लिहून दिला, तिथं बाई श्रेष्ठ केली आहे, ती बाईचीच पार्टी. असं भाऊ पकडणं म्हणजे दोन्ही बाजूचा लेखक होता.
आता तमाशात स्थित्यंतर भरपूर होत गेली, जशी समाजात स्थित्यंतर झाली तशी तमाशा कलेमध्ये पण झाली. पूर्वी असं असायचं की ज्या तमाशाचा सरदार चांगला तो तमाशा चांगला. नंतर काही काळ असा आला की ज्या तमाशाचे सोंगाडे चांगले तो तमाशा फार चांगला.
तर हां
ज्या नंतर असा काळ आला की ज्या तमाशाची लेखणी चांगली किंवा वगनाट्य चांगलं की तो तमाशा चांगला. आता असा काळ आहे की ज्या तमाशामध्ये महिला कलावंत जास्त किंवा मुली जास्त तो तमाशा चांगला.
तो तो हां होय.
तर ही तमाशाची स्थित्यंतर होत गेली, याचं भविष्य काय असेल तुम्हाला असं वाटतं?
ह्याचं भविष्य असं होय की असलं नखरे पुढं आलं की या नखरेच्या मागं माय माऊली येत्या दारूची बाटली, त्याशिवाय ती बरं वाटत नाही. आणि होऊ दे, आणि ए जर पे रे, ए पिकी जर पे जर चल होऊ दे, ए बनकर गाणं गाणं कोणचं गाणं मायणके कुठले बी बेराणी ते ते तिथेच पडते, कुत्रं पडलं आणि तमाशा चालूच आहे. तमाशा असलेली बनवला ह्या रसिकाने,
बरोबर
इचकट पाचकट ती जास्त बोलतात, तमाशगीर बोलत नाही.
बरोबर.
आणि तमाशगीराने त्यांचा छंद धरून ती लाईन केल्या.
मागणी तसा पुरवठा हे न्यायाने तमाशा कलावंत वागत गेले.
पाहिजे ते दिलं.
हां, मग काय करायचं?
आता नवीन पिढी जी ह्या तमाशा कलेमध्ये येईल तर त्या तमाशा नवीन पिढीतल्या कलावंतांना किंवा
हां,
काय सांगाल?
ह्या क्षेत्रात येणाऱ्या लोकांना तुम्ही काय सल्ला द्याल?
सल्ला एकच, असली ओघळता तुम्ही काही बोला, मार्मिक विनोद करा, मार्मिक बोला.
बरोबर.
त्यासाठी आता त्याला मंगेशला सांगितलं मी वगनाट्य बसवून देतो म्हणलं तिथं येऊन. त्या गेल्या वर्षी म्हणली होती पण ते जमलं नाही मला. मग आता औंधा वगनाट्य बसवून देतो. माझ्या वगनाट्यात एखादाही असलेले शब्द काढण्याचा कोणीच प्रयत्न केला नाही.
वा वा.
इतकी स्वच्छ भाषा लिहिलेली आहे आणि असली नाही. माझ्या माझा वगला कोल्हापूर जिल्ह्यात माझा वग बघायसाठी आता तुम्हाला सांगतो की हुंड्याने बाशिंग तोडले हे असे वग आहेत का नाही, ते कोनोली म्हणून गाव आहे, त्यांना ते गेल्या वर्षी बघितलेला वग आहे शाहीरचा आहे, ते नाव जाहीरच करते ती. तो गेल्या वर्षाचाच वग लावा, आमची बायका माणसं बघायची. मग ती इचकट पाचकट हवालदार आला आणि ती असं तसं ते असलं तसली भानगड नाही त्यात. सगळं असं सामाजिक
सामाजिक प्रश्न मांडलेला असतो.
सामाजिक प्रश्न.
प्रश्न मांडलेला असतो. आणि त्यातून स्त्रिय स्त्रियांचं संगोपन कसं व्हावं, स्त्रियांना किंमत कशी मिळावी ही जास्तीत जास्त मी वगात केलेलं आहे. आता एका वगात म्हणजे वा ओसाळला वासनाकांड, त्यात हरामखोरानं ज्यानं त्या बाईवर बलात्कार केलेला असतो ती त्यावेळेला नवऱ्याला सांगते, मी तुमची पत्नी म्हणून जगण्याच्या लायकीची नाही, माझं शरीर भ्रष्ट झाले, पण मी तुमच्या वंशाला मुलगा देणार. मग म्हटलं तो कसा मुलगा देणार? माझ्या बहिणीबरोबर तुमचं लग्न करणार, माझ्या बहिणीच्या पोटीला जन्माला येणारा मुलगा तो तुमचा मुलगा असेल म्हणजे. पण आता ह्या नालायक माणसाचा मला सोडून घ्यायचा आहे. ती जर शिकलेली असती ती जाऊन सरळ भरतीच होती पोलीस खात्यात आणि ती बरोबर त्याचा डाव काढते.
वा वा.
अच्छा.
बापू, आपण तमाशा क्षेत्रामध्ये तमाशा क्षेत्रामध्ये प्र प्रदीर्घ काळात सेवा केली आणि तमाशा क्षेत्रात अतिशय निस्वार्थीपणाने आणि स्वतःचं चारित्र्य सांभाळून आणि स्वतःचा सर्व संसार व्यवस्थित अ, नीटनेटका करून आपण आज ही कलेची सेवा करताय.
नवरे जाते हां. हां. होय होय.
आपल्याला उदंड आयुष्य लाभू दे असे मी प्रार्थना करतो. थांबतो.
धन्यवाद.
नमस्कार.